सुख अनुपम संतांचे चरणी, सुख अनुपम संतांचे चरणी, सुख अनुपम संतांचे चरणी, प्रत्यक्ष अलंका भुवनी नांदत से, प्रत्यक्ष अलंका भुवनी नांदत से, तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो हा महाराज. जेणे निगमवल्ली प्रगट केली, जेणे निगमवल्ली प्रगट केली, तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो हा महाराज. चोखा म्हणे श्रेष्ठ ज्ञानदेवी ग्रंथ, चोखा म्हणे श्रेष्ठ ज्ञानदेवी ग्रंथ. आ.
चोखा म्हणे श्रेष्ठ ज्ञानदेवी ग्रंथ, चोखा म्हणे श्रेष्ठ ज्ञानदेवी ग्रंथ, वाचिता सनाथ जीव होती, वाचिता सनाथ जीव होती. तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली, तो हा महाराज, तो हा महाराज, तो हा महाराज. आ आ. ज्ञानेश्वर महाराजांच्या समकालीन चोखोबा, ज्यांचे सगळेच अभंग अर्थतेनं कारुण्यानं ओतप्रोत भरलेले आहेत, ते म्हणतात, तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली जेणे निगमवल्ली प्रगट केली. जसं नामदेव महाराज बोलून गेले तसं चोखोबाई म्हणतात. चोखा म्हणे श्रेष्ठ ज्ञानदेवी ग्रंथ, हा ग्रंथ अपूर्व आहे, अशी नोंद ज्ञानेश्वर महाराजांचे समकालीन चोखोबा महाराज चोखा मेळानी सानंद केलेली आहे. माऊलीनी निष्काम कर्मयोगाचं महत्त्व सांगितलं. भगवंतांच्या मुखातून माऊली बोलतायत आणि भगवंतांचा सखा अर्जुन सर्वांगाची कर्णेंद्रिय करून भगवंतांचा एक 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 अमृत स्वर आपल्या चित्तामध्ये धारण करतोय. जनसामान्यांच्या मनामध्ये प्रश्न असा उभा राहील की जनसामान्य तर सकाम असतात, कोणतंही कर्म करण्यामागे काही अभिलाषा असते, कोणतंही कर्म करण्यामागे त्याचं काही फळ आपल्याला मिळावं अशा अभिलाषेनंच मनुष्य कर्म करायला प्रवृत्त होतं. समजा असा सगळाच अहंकार जर टाकला तर माणसाच्या हातून कर्म कसं होणार?
ते कर्म करावं पण अहंकार तर येऊ नये म्हणून भगवंत उपदेश करतायत. भगवंत सांगतात की कर्म फळ टाका म्हणजे कर्तृत्व टाकलं जाईल. अर्थ काय झाला? कर्मफळ चार प्रकारचं सांगितले भगवंतांनी. त्यातलं एक आहे दृष्ट, दुसरं आहे अदृष्ट, तिसरा आहे प्राप्त आणि चौथा आहे अप्राप्त. अशी चार प्रकारची कर्मफळं ही माणसाला मिळत असतात. त्यातलं दृष्ट फळ हे फार चटकन प्रत्ययाला येतं. म्हणजे कसं, तहान लागली, मनुष्य पाणी प्यायला, तहान शमली, त्याचं फळ त्याला लगेच मिळालं. अदृष्ट कसं असतं, ते भविष्यामध्ये प्रत्ययाला येणार असतं, ते दिसत नसतं माणसाला. विद्यार्थ्यांनी उत्तरपत्रिका लिहिल्या की त्याचा निकाल लागायला, त्याचे गुण मिळायला मध्ये काही दिवस काही महिने जावे लागतात. मग त्याला जे गुण मिळतात ते भविष्यामध्ये मिळतात, ते अदृष्ट फळ आहे. आता प्राप्त फळ कोणतं आहे? माणसानी जी क्रियमाण कर्म केली आणि त्याचं संचित साधलं, त्या संचिताचा काही भाग पक्व होऊन ज्या वेळेला प्रारब्धाच्या वाट्यानं माणसाला सुखाच्या किंवा दुःखाच्या रूपानं, न्यायाच्या किंवा अन्यायाच्या रूपानं, चांगल्याच्या किंवा वाईटाच्या रूपानं, मंगलाच्या किंवा अमंगलाच्या रूपानं, पवित्रतेच्या किंवा अपवित्रतेच्या रूपानं मानवाला प्राप्त होतो, त्यावेळेला त्याला प्राप्त कर्मफळ म्हणतात. आणि जे अद्याप प्राप्त झालेलं नाहीये पण संचितातून हळूहळू पक्व होऊन शेवटी मानवाला त्याला सामोरं जावं लागणार आहे, ते अप्राप्त फळ आहे. जसं पेराल तसंच उगवेल, हा कर्मयोगाचा उत्तमातला उत्तम सिद्धांत आहे. चांगलं पेरलं चांगलंच उगवणार, वाईट पेरलं तर वाईटच उगवणार. चैतन्य तत्व तटस्थ आहे. म्हणजे कसं, कोळसा करायलाही कार्बन लागतो आणि हिरा घडवायला सुद्धा कार्बनच लागतो. आपल्या हातामध्ये कार्बन आहे, आपण त्याचा कोळसा करायचा का हिरा करायचा हे माणसाच्या हातात आहे. पाणी तटस्थ आहे. तुम्ही आंब्याच्या बागेला दिलत आंबे खायला मिळतील, केळ्याच्या बागेला दिलत केळी खायला मिळतील, तंबाखूच्या बागेला दिलत तंबाखू खायला मिळेल. पाणी तटस्थ आहे, पाणी स्वतःहून काही करणार नाहीये. आपण त्या सद्गुणांचा, आपण त्या चैतन्य तत्वाचा उपयोग कसा करावा म्हणून कर्मफळाचा सिद्धांत भगवंतांनी सांगितला. जसं वागाल, जसं आचराल तसंच तुम्हाला त्याचं फल प्राप्त होणार, हे निःसंशय भगवंत सांगतात. म्हणून माणसांनी क्रियमाण कर्म सावधपणे करावं.
आणि ते चोखपणे करावं. तसं केलं नाही तर मग माणसाचं संचित साचत जातं आणि मग त्यातलं जे पक्व होतं ते प्रारब्धाच्या रूपानं येतं. ते अटळ आहे, कुणालाही टाळता येत नाही. ते जर टाळायचं असेल तर जितकं चांगलं कर्मरूपानं पेरता येईल आपल्या आयुष्यामध्ये तेवढं पेरत जा असं भगवंत सांगतायत. पेरते व्हा, चांगलं पेरा म्हणजे चांगलं मिळेल. अगदी साधा सिद्धांत, कर्मसिद्धांत आहे गीतेचा आणि अद्वितीय आहे. गीतेनं आणि भावार्थ दीपिकेनं जगाला काय दिलं असं विचारलं तर एका वाक्यात सांगता येईल, निष्काम कर्मयोगाचा आणि कर्मफळाचं रहस्य उलगडून दाखवणारा अलौकिक सिद्धांत गीतेनं आणि ज्ञानेश्वरीनं जगाला दिला. कारण मानवाला कर्माशिवाय राहताच येत नाही. ते कर्म कसं करावं याचं रहस्य जर कुणी उलगडून दाखवलं असेल ते भावार्थ दीपिकेनं उलगडून दाखवलेलं आहे. ज्याला हे कळतं तो कसा वावरतो, त्याची समदृष्टी कशी होते हे भगवंत सांगतात. म्हणून सर्वत्र सदा सम, ते आपणची अद्वय ब्रह्म, हे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीचे. समदृष्टीचे हे वर्म आहे. सर्वत्र आपल्याला सारखं प्रत्ययाला केव्हा येतं, कर्मफळाचा सिद्धांत उलगडला की मग बरोबर कळायला लागतं. हां, आता केलेल्या कर्माचा दोष केव्हा लागत नाही त्याचंही काही रहस्य आहे. लहान मूल असतं, त्याला एखादी धारदार वस्तू कशी वापरावी हे कळत नाही. चुकून त्यांनी ती वापरली, त्याला आणि दुसऱ्याला जर इजा झाली तर त्याला कर्मफळाचा दोष नाही. समजा एखाद्याला माहितीच नाही आहे की एखादा मनुष्य विजेवर काही काम करतोय आणि इकडून त्यांनी बटन दाबलं आणि दुसऱ्याला अजाणतेपणे तिकडे धक्का बसला, त्याला पाप लागत नाही. महाभारतामध्ये मांडव्य ऋषींनी सांगितलेलं आहे की 12व्या वर्षापर्यंत जी जी कर्म करतात मुलं ती अज्ञानापोटी करतात, त्याच्यामुळे त्याचा दोष त्यांच्या वाट्याला जात नाही. म्हणून पालकांनी विशेष सावध असलं पाहिजे आणि चांगलं कर्म त्यांच्याकडून करून घेतलं पाहिजे. लोककल्याणासाठी जे जे कर्तव्य कर्म केलं जातं त्याचा दोष त्या कर्त्याला कधीही लागत नाही. समाजासाठी, मानवतेसाठी, संस्कृतीसाठी, सद्धर्मासाठी, राष्ट्रासाठी जे जे उत्तमातलं उत्तम महनीय केलं जातं त्याचा दोष त्या कर्त्याला कधीही लागत नाही. पण त्यात एकच महत्त्वाचं की आत्मज्ञानाच्या डोळ्यांनी ते कर्म करावं आणि कर्मफळ आपल्या वाट्याला येऊ नये म्हणून अनासक्त होऊन तो कर्ममार्ग आचरावा. हे 2, 3, 4, 5 चारही अध्यायामध्ये भगवंत आणि माऊली सुद्धा पुन्हा पुन्हा सांगतात. असं आत्मज्ञान झालं की मग तो मनुष्य कसा वावरतो. माऊलीने त्याला फार सुंदर उपमा दिली. माऊली म्हणते, सांगे कुमुद दळाचे निताटे, जो जेविला चंद्र किरणे वोखटे, तो चकोरू काई वाळू अंटे, चुंबितू आहे. अरे जो कमळाच्या एखाद्या पाकळीवर बसतो असा चकोर पक्षी शीतल चंद्राचे किरण हळुवारपणे सेवन करतो, तो काय वाळवंटातल्या साध्या वाळूला चाटत जाईल का? म्हणजे ज्याला आत्मज्ञान झालेलं आहे असा आत्मज्ञानी ब्रह्मविद्येचा साक्षात्कारी महापुरुष विषयामध्ये कधी रमेल का? तो कधीच रमणार नाही. म्हणून आत्मज्ञान आणि माहितीमधला फरक भगवंत आणि ज्ञानेश्वर माऊली पुन्हा पुन्हा सांगतात. एकदा एक मोठी गंमत झाली. एक तीर्थक्षेत्र होतं आणि या तीर्थक्षेत्रामध्ये एक धर्मपाल नावाचा एक सत्पुरुष अतिशय आनंदानं राहत होता. परोपकारी होता, यज्ञ दान तप उत्तम आचरत होता, उरलेलं अन्न जनांना वाटत होता. प्रतिदिनी त्याच्या दारामध्ये एक कावळा येत असे, त्यालाही तो उरलेलं अन्न द्यायचा आणि हे परान्न सेवन करून तो कावळा चांगला परिपुष्ट झालेला होता. असा परिपुष्ट झाल्यामुळे त्याला माज आलेला होता कावळ्याला. एकदा गंमत घडली, नेमकं त्या तीर्थक्षेत्री काही राजहंस आले आणि राजहंसांचा थवा त्या कावळ्याने येताना पाहिला आणि तो म्हणाला, अरे वेगळेच उडतात आपल्यापेक्षा, यांना जरा शिकवायला पाहिजे कसं उडायचं ते. कावळ्याला अहंकार भयंकर झालेला होता. ते राजहंस डौलदारपणे खाली येऊन उतरले. त्यावेळी कावळा म्हणाला, अरे कसे तुम्ही पंख मारता, तुम्हाला तर उड्डाण कसं करायचं हवेमध्ये हे सुद्धा माहिती नाही आहे, मी तुम्हाला शिकवतो. त्यावेळी राजहंस त्यातला एक म्हणाला, अरे तू काय म्हणतोयस आम्हाला कळलं नाही. त्यावेळी कावळा म्हणाला, तुम्हाला उड्डाणाचे प्रकार माहिती आहेत का? त्यावेळी राजहंस म्हणाला, नाही बुवा. कावळा हसला आणि म्हणाला, उड्डीयन माहिती आहे? राजहंस म्हणाला, नाही. नाही माहिती. मग डीन? नाही. प्रडीन? नाही. अवडीन? नाही. तिर्यकडीन? नाही. अरे म्हणजे तुम्हाला काहीच माहिती नाही आहे. कावळा खो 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 हसला आणि म्हणाला, अरे राजहंसा, हे सगळे प्रकार मला माहिती आहेत, चल मी तुला आकाशात नेऊन दाखवतो. त्याला वाटलं तर राजहंसाचा सहज पराभव करता येईल आणि म्हणून मग त्यांनी काय केलं, उड्डाण करायला प्रारंभ केला. केल्याबरोबर त्याच्या असं लक्षात आलं, थोडा वेळ गेल्यावर आपल्याला दम लागला आणि राजहंस तर आनंदानं विहार करतोय.
राजहंसानी एकदा पंख मारले की डौलदारपणे आकाशामध्ये तो अतिशय शुभ्र पांढरा आणि देखणा राजहंस डौलानं जातोय. कावळा दमला आणि शेवटी खाली येऊन समुद्रात पडला. खाली बुडायला लागला, पाणी प्यायला लागला, वरती येतोय, कसा बसा श्वास घेतोय. राजहंस हळूच खाली आला आणि त्यांनी विचारलं, कावळ्या हे कोणत्या प्रकारचं रे उड्डाण? त्यावेळी कावळा म्हणाला, राजहंसा मला क्षमा कर, मला केवळ नावं माहिती होती उड्डाणाची, पण तुला उड्डाणाचे सगळे प्रकार येत असतील हे मला काही माहिती नव्हतं. जनसामान्यांचं असंच होतं. आप्त शब्द माहिती असतात पण त्याचा अनुभव आलेला नसतो. तो अनुभव घ्यावा म्हणून ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ वाचावा, म्हणून गीता वाचावी, म्हणून दासबोध वाचावा, म्हणून एकनाथी भागवतामध्ये अवगाहन करावं, म्हणून रामचरित मानस सानंद गावं. राजहंसाला आत्मज्ञान झालेलं होतं. संत असे आत्मज्ञानी असतात आणि जनसामान्य केवळ बोलतात पण त्यांना अनुभव नसतो. हा अनुभव यावा म्हणून निष्काम कर्मयोग करावा हे भगवंत सांगतायत. आता ज्यांना हे प्रत्यक्ष अनुभवाचं भांडार सापडलं ते संत कसे असतात त्याचं अप्रतिम वर्णन माऊलींनी केलेलं आहे. स्वतः माऊलींनी तो अनुभव घेतलेला आहे. हा आनंद जगाला भरभरून त्यांनी वाटलेला आहे. आणि तसे साक्षात्कारी संत माऊलींच्या कृपाप्रसादानं त्यांच्या सहवासामध्ये अनेक निर्माणी झाले. माऊली म्हणतायत, ते आनंदाचे अनुकार सुखाचे अंकुर की महाबोधे विहार केले जैसे. ते आनंदाचे अनुकार आहेत, सुखाचे अंकुर आहेत आणि महाबोध ज्यांच्या चित्तामध्ये झालेला आहे असे ते महानुभाव आहेत, आत्मबोधी आहेत. पुढे सांगतात माऊली, ते विवेकाचे गाव की परब्रह्मीचे स्वभाव, नातरी अलंकारले अवयव ब्रह्मविद्येचे. साक्षात विवेक कुणामध्ये पाहायचा? संतांमध्ये पाहायचा. परब्रह्माचा स्वभाव असतो ना, तसा संतांचा परब्रह्मरूप स्वभाव होऊन गेलेला असतो. ना तरी अलंकारले अवयव ब्रह्मविद्येचे. कल्पवृक्षाला जशा शाखा फुटाव्यात आणि त्या शाखांचंही सामर्थ्य तेवढंच असावं, तसं संत म्हणजे परब्रह्माच्या शाखा आहेत. परब्रह्म हाच एक डेरेदार वृक्ष तत्वज्ञानाचा आणि त्याला फुटलेल्या शाखा म्हणजे संत आहेत. आहा, किती गोड वर्णन माऊली आपल्याला करून सांगते. संत वरवर दिसतात प्रापंचिकांसारखेच बरं का, पण अंतरंगामध्ये आत्मज्ञानाने इतके उजळून गेलेले असतात, विवेकाचा दीप प्रज्वलित झालेला असतो. ते सत्वाचे सात्विक की चैतन्याचे आंगिक, हे बहु असो एकैक वानिसी काई. सत्वाचं सत्व कुणामध्ये बघायचं? संतांच्या मध्ये पाहायचं. चैतन्याचं मूर्त रूप कुणामध्ये पाहायचं? ते अर्थात संतांच्या मध्ये पाहायचं. असं संतांचं सामर्थ्य असतं. ज्ञानेश्वर माऊली म्हणते, मी किती म्हणून सांगावं, हे बहु असो एकैक वानिसी काही, किती सांगावं. निवृत्तीनाथ म्हणाले की अरे किती वेळेला तेच तेच सांगशील, किती विस्तार करशील. मूळ कथेकडे संतांचं कौतुक ज्ञानेश्वर महाराजांनी केलं. गोंदवलेकर महाराजांच्याकडे कुणीतरी गेलेलं होतं आणि गोंदवलेकर महाराजांनी त्यांनी प्रश्न विचारलेला होता की महाराज, संतसुद्धा प्रापंचिक असतात आणि सामान्य जनसुद्धा प्रापंचिक असतात, दोघांच्या मधला भेद काय आहे तो आम्हाला सांगा तरी. जनसामान्यही विवाह करतात आणि त्याच्याप्रमाणे संतसुद्धा विवाह करतात. त्यावेळेला गोंदवलेकर महाराज हसले आणि म्हणाले, अरे काय सांगू, दोघांच्यामध्ये भेद आहे. कसा आहे? गोंदवलेकर महाराजांनी एक उदाहरण सांगितलं. ते म्हणाले, सामान्य प्रापंचिक जन कसे असतात, आंब्याची कोय कितीही पिळली तरी थोडा गर त्याला राहतोच, सगळे प्रपंचातून ते कधीही मुक्त होत नाहीत. आणि संत कसे असतात तर चिक्कूतल्या बीसारखे असतात, चिक्कू फोडा आणि बी बाहेर काढा, निर्लेप, एक कण काही चिक्कूचं घेऊन बाहेर येणार नाहीत. असे संत असतात. म्हणून दोघंही प्रापंचिक दिसले तरी दोघांमध्ये भेद आहे. संताच्या मनावर संसाराचं जे चित्र उमटतं तर मनोरूप पडदाच केव्हा फाटून गेलेला असतो. जेथ हे संसार चित्र उमटे, तो मनोरूप पटू फाटे, जैसे सरोवर आटे, मग प्रतिमा नाही. सरोवर आटलं की प्रतिमा नाही, मनोरूप पडदा फाटला की संसाराचे चित्रही जातं. संतांचं, श्रेष्ठ जनांचं, ज्यांना मनातली आसक्ती जिंकता आलेली आहे, कर्मफळाची आसक्ती गेलेली आहे, त्यांचं कर्म असं होत असतं. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अर्जुना, भगवंतांच्या मुखातून माऊली सांगते, अर्जुना तुला सुद्धा असाच हा अनासक्त कर्मयोग आचरायचा आहे बरं. ज्ञानमार्गही चांगला, कर्ममार्गही चांगला, पण जनसामान्यांच्या कल्याणासाठी कर्ममार्गाने जावं हेच श्रेयस्कर आहे. सद्गुरूच्या कृपेनं ज्ञानमार्गाचाही अनुभव घेऊन झाला, कर्ममार्गाचाही अनुभव घेऊन झाला आणि म्हणून अत्यानंदित झालेले ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आनंदुरे अजी आनंदुरे, आनंदुरे अजी आनंदुरे, सबाय अभ्यंतरी अवघा परमानंदुरे, सबाय अभ्यंतरी अवघा परमानंदुरे, आनंदुरे अजी आनंदुरे, आनंदुरे अजी आनंदुरे, आनंदुरे अजी आनंदुरे. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, इतके विचारुनी मग परमानंदी रहा, मग परमानंदी रहा. इतके विचारुनी मग परमानंदी रहा, मग परमानंदी रहा. आनंदुरे अजी आनंदुरे, आनंदुरे अजी आनंदुरे, आनंदुरे अजी आनंदुरे. सातवा अवतार आठवा वेळोवेळा, सातवा अवतार आठवा वेळोवेळा, बाप रखमा देवी वरू विठ्ठल जवळा, बाप रखमा देवी वरू विठ्ठल जवळा, वरू विठ्ठल जवळा. आनंदुरे अजी आनंदुरे, आनंदुरे अजी आनंदुरे, आनंदुरे अजी आनंदुरे. सबाय अभ्यंतरी अवघा परमानंदुरे, सबाय अभ्यंतरी अवघा परमानंदुरे, आनंदुरे अजी आनंदुरे, आनंदुरे अजी आनंदुरे, आनंदुरे अजी आनंदुरे, अजी आनंदुरे, अजी आनंदुरे. पुंडलीक वरदा
हरी विठ्ठल,
श्री ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ महाराज की जय,
आदिनाथ महाराज की जय.
जय जय रघुवीर समर्थ.